ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भारतातील सर्वोच्च फॅशन, सौंदर्य आणि भेटवस्तू मिळवण्याचे ठिकाण म्हणून लोकप्रिय असलेल्या शॉपर्स स्टॉपने पुण्याच्या वाकडमधील फिनिक्स मॉल ऑफ मिलेनियम येथील दालनात दिवाळी कलेक्शनचे भव्य अनावरण करून सणाचा उत्साह वाढवला आहे. टेलिव्हिजनवरील प्रेक्षक पसंती लाभलेल्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे Tejaswi Prakash हिच्यासोबत खास मीट अँड ग्रीटसाठी ग्राहकांसोबत सामील झाल्याने हा समारंभ शैली आणि एकजुटीच्या उत्सवात बदलला. सणासुदीच्या निमित्ताने दालनाचे रूपांतरण रंग, दिवे आणि उत्साही केंद्रात झाले, ज्यामध्ये दिवाळीचा आनंद पूर्णपणे टिपला गेला. आकर्षण आकर्षक सणाच्या पोशाखापासून ते रुबाबात भर घालणारी ॲक्सेसरीज, चमकदार दागिने आणि सौंदर्य प्रसाधनापर्यंत नवीन दिवाळी कलेक्शन प्रत्येक उत्सवाची लकाकी वाढवण्यासाठी तयार करण्यात आला आहे.
नया शॉपर्स स्टॉप स्टार्ट किया है. दिवाली का क्या स्पेशल है यहाँ पे?
See, Diwali is all about celebration. Diwali is about festivities और जो हमारा दिवाली का कलेक्शन है, हमारा दिवाली का collection is all about calling our customers, giving them something to gift. I think वो हमारा स्पेशलिटी है इस बार का. बहुत सारे नए ब्रांड्स हम लेके आए हैं, बहुत सारे पाँच सौ से ज़्यादा हमारे पास ब्रांड्स हैं, पर्सनल शॉपर सर्विसेज हैं. तो आप हम रिक्वेस्ट करते हैं कस्टमर्स को यहाँ पे आए और उसको अनुभव करें सारे एक्सपीरियंसेस को. एंड मुझे आप आपके माध्यम से I wanted to wish everybody a very very happy.
Special offer क्या है सर फेस्टिव का?
Special offer हमारे पास अ, दो चीज़ें हैं. एक तो क्यूरेशन ऑफ ब्रांड्स है नंबर वन. नंबर टू है कि अगर कोई हमारे ऐसे सिक्सटी थाउजेंड से ज़्यादा बाई करता है तो उसको एक स्पेशल वाउचर मिलेगा. There another voucher for more than hundred ten thousand उसमें मिलेगा. जी एस टी के सारे बेनिफिट्स हमारे कस्टमर्स को मिलेंगे यहाँ पे. And more importantly in brand in offers के अलावा हर ब्रांड के भी ऑफर्स हैं. तो मतलब पैसा वसूल है ये दिवाली अगर आप हमारे कस्टमर्स शॉपर्स स्टॉप आते हैं.
येस, तेजस्वी सेंट्रल आहे ना? सो काय सांगशील, दिवाळी कशी असते तुझ्यासाठी?
माझ्यासाठी खूप मजेदार असते. आ, मला माझा one of my most favourite सण आहे आणि अ, दिवाळी माझी ह्या वर्षाची तुमच्यासोबत इकडे पुण्याला सुरू होते, तर ह्याचा आनंद अजून म्हणजे डबल ट्रिपल झालेला आहे. अम, आणि स्पेशली शॉपर्स स्टॉप बरोबर माझी दिवाळी सुरू होते. अम, मला खरंच वाटतं की हा स्टोअर अशी जागा आहे की आपण एका जागी येऊन म्हणजे पूर्ण फॅमिलीसाठी एकाच वेळी सगळी शॉपिंग करू शकतो आणि आपलं दिवाळीची शॉपिंग म्हणजे एका दिवसात संपू शकतो.
तुझं काय काय असतं दिवाळीचं शॉपिंग?
माझी भरपूर गोष्टी असतात, ते पूर्ण इंटरव्ह्यू इकडे संपेल, मी चांगली लिस्ट द्यायला लागेल.